प्रामुख्याने मी माझं जे डिपार्टमेंट आहे ते पर्यावरणाशी संबंधित आहे. मी आरोग्य, सुरक्षा आणि पर्यावरण ह्या सेक्शनचा माझ्या कंपनीमध्ये मी हेड आहे. आणि ज्यावेळेस मी ज्युनियर होतो त्यावेळेस आम्ही प्रत्येक शाळांमध्ये जाऊन लेक्चर द्यायचो एन्व्हायरमेंट डेच्या दिवशी. त्यानंतर काही ठिकाणी वृक्षारोपण करायचो. परंतु नंतर नंतर असं लक्षात आलं आहे की पर्यावरणाचा समतोल बिघडत चाललेला आहे. आणि आता तर परिस्थिती सांगतो तुम्हाला अशी आलेली आहे. आता तुम्ही बघा, एप्रिल महिन्यामध्येच बघा की दुबईमध्ये पूर आलेला, पावसाने कहर केलेला आणि त्याच महिन्यात मुंबईमध्ये धुळीचं वादळ आलेलं आहे. दोन्ही कॉन्ट्राडिक्टरी हे आहेत घटना. दुबईत कधीही एवढा पाऊस आला नव्हता आणि मुंबईत कधीही धुळीचं वादळ आलं नव्हतं. हे का झालं? कारण निसर्गाचा समतोल हा पूर्णतः बिघडलेला आहे. तुम्ही बघाल की अवेळी पूर्वी तीन मुंबईतच घ्याल तुम्ही तर हिवाळा, पावसाळा आणि उन्हाळा ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळी यायचा आहे. ह्या वर्षीचंच उदाहरण घ्या, जून संपूर्ण महिना आपण पावसाची वाट पाहत राहिलो. किंवा अशा काही घटना आता घडल्यात ह्या आठवड्यातच बघा, कित्येक ठिकाणी महापूर आलेले आहेत, भारतातच नव्हे तर जगातल्या इतर ठिकाणी सुद्धा. ह्युस्टनमध्ये अमेरिकेमध्ये जे वादळ आलेलं त्याच्यामुळे 3 दिवस तिकडच्या लोकांचं जीवनमान संपूर्णतः बदली होऊन गेलेलं आहे. तर हे जीवन जे ज्यावेळेस आपण बोलतो हे जीवनचक्र, हे जीवनचक्र एकमेकांशी कनेक्टेड आहे. वृक्षवल्ली म्हणा, प्राणीजात म्हणा, पशु जात म्हणा किंवा मनुष्य, हे एकमेकांशी कनेक्टेड आहेत. पण आपण काय केलं आहे, संपूर्ण शहरीकरणामुळे म्हणा किंवा माणसाच्या हव्यासापोटी म्हणा, आपण काय केलेलं आहे की निसर्गाकडे लक्षच दिलेलं नाही. कॉन्क्रिटीकरण, पाण्याचा निचराच होत नाहीये जमिनीत, टेम्परेचर वाढत चाललेलं आहे. मला अजूनही आठवत आहे की AC हा प्रकार आम्हाला माहीत नव्हता, पण आज गावच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला फॅन लावावा लागतो, काही ठिकाणी AC लावायला लागले. तर हे का? ह्याला कारण आहे आपण मनुष्य प्राणी. तुकोबांनी 1600 शतकात सांगितलेलं वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, पक्षी ही सुस्वरे आळविती. झाडांचं महत्व हे त्या काळी समजलेलं आहे. आणि तुम्ही जर मला म्हणाल की हे मी सगळं बघत आलेलो आहे आणि ज्यावेळेस मी माझ्या ऑर्गनायझेशनमधून ही उपक्रम राबवत होतो त्यावेळेस माझ्या लक्षात आलंय की माणसाला अजूनही शहाणपणा सुचलेला नाही, तर त्यासाठी काय करायला पाहिजे, मग त्याच्यासाठी आपणच सुरुवात करूया असं म्हणून आम्ही आमच्या वर्गमित्र म्हणजे जे शाळेतले माझे मित्र होते सर्वप्रथम मी त्यांना एकत्र केलं आणि पहिल्या वर्षी आम्ही वाडा, ठाणे जिल्ह्यात वाडा या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण केलं.
आणि त्यानंतर ही परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. दरवर्षी आमच्या ग्रुपमध्ये नवीन नवीन मेंबर्स येत असतात, झाडं लावत असतात. एक करोनाचा एक वर्षाचा काळ सोडला तर 9 वर्ष आम्ही सातत्याने वृक्षारोपण केलेलं आहे. जवळजवळ 2500 झाडं आज मितीला आम्ही आमच्या मित्रमंडळी समवेत लावलेली आहेत. नुसती लावलेली नाही तर आम्ही त्याच्यानंतर त्याची जोपासना होते की नाही ह्याच्यावर सुद्धा आम्ही लक्ष देतो. आणि विशेष म्हणजे ह्यामध्ये माझ्या मित्रांचा, त्याचबरोबर माझ्या पत्नीचा, माझ्या दोन्ही मुलांचाही भरपूर भरघोस पाठिंबा असतो. झाडाशिवाय आपल्याला पर्याय नाही. झाडाचे अनेक फायदे आहेत. झाड आपल्याला सावली देतो, ऑक्सिजन उत्सर्जन करतो, जमिनीची धूप थांबवतो. त्याप्रमाणे तो आपली मुळं घट्ट जमिनीत करून जे जे स्लायडिंग वगैरे हे प्रकार आहेत हे होण्याचे थांबवतो. आणखीन एक गोष्ट आहे की म्हणजे पाण्याचे निर्जंतुकीकरण म्हणा किंवा पुनर्निर्मितीकरण म्हणा, ह्याच्यामध्ये काय होतं, झाड हे प्रामुख्याने विषारी धातू जे पाण्यामध्ये असतात ते शोषून घेत असतो. झाडाचे असे अनेक फायदे आहेत. तुम्ही बघा, ज्या ठिकाणी वनराई आहे किंवा झाडांचं आच्छादन आहे त्या ठिकाणी तुम्हाला गारवा जाणवतो. तेच तुम्ही कॉन्क्रिटीकरणमध्ये आले तर तुम्हाला ते तापमान प्रकर्षाने जाणवतं. तुम्हाला सांगतो मी, झाडाचं आच्छादन असलेल्या ठिकाणी 1 ते 5 डिग्रीने टेम्परेचर कमी होतं. हा फरक झाडं असणं आणि झाडं नसणं ह्याच्यामध्ये आहे. झाडाचा आणखीन मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की एक झाड जवळजवळ 22 किलो कार्बन डायऑक्साईड वर्षाला शोषून घेत असतो. आणि जर तुम्ही व्हॅल्यूमध्ये त्याची गणती कराल तर प्रत्येक झाड 5 करोडपेक्षाही जास्त बेनिफिट हा देत असतो. तो वर्षाला जवळजवळ 30 लाख पेक्षा जास्त ऑक्सिजन उत्सर्जित करत असतो. आता तुम्हाला सांगतो, आपल्याकडे ह्या जे कारखानदारी म्हणा किंवा आपल्या घरातल्या वेगवेगळ्या प्रक्रियेमुळे म्हणा किंवा हे जे वीज संयंत्र म्हणा, वीटभट्टी म्हणा, ह्याच्याद्वारे हे हवामान आपलं दूषित होत असतं. व्हेइक्युलर मुवमेंट, ट्राफिक ही सुद्धा त्याला एक वन ऑफ the major कारण मी त्याला म्हणेल. त्याच्यामुळे काय झालं, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आणि काय होतं, सूर्यापासून ऊर्जा आपल्याला मिळते, परंतु त्याच प्रमाणात ऊर्जा रिफ्लेक्ट असं म्हणतात होत असते. परंतु हे कार्बन डायऑक्साईडचं जे आवरण आलेलं आहे त्याच्यामुळे ही ऊर्जा एंट्रॅप केली जाते. झाडं काय करतात, झाडांकडे ती शोषून घेण्याची क्षमता असते.
परंतु तुमच्याकडे झाडच त्या प्रमाणात नसल्यामुळे जे शोषून घेण्याचं प्रमाण आहे ते अतिशय कमी झालेलं आहे. कार्बन डायऑक्साईड जे शोषून घ्यायला ज्या प्रमाणात झाडं असायला पाहिजे ती झाडं नाही आहेत आजच्या घडीला, आणि त्यामुळे हे टेम्परेचर वाढत चाललेलं आहे. तुम्हाला सांगतो, ह्या टेम्परेचर वाढीचा दुष्परिणाम आजच्या डेटला मी म्हणेल की आंतरराष्ट्रीय लेवलला त्याची दखल घेतलेली आहे. G20 जी आपल्या मागच्या वर्षी जी परिषद झालेली आहे त्याचा मूळ उद्देश तोच होता. 2015 साली पॅरिसमध्ये करार करण्यात आला. 195 देशांनी त्यामध्ये भाग घेतला होता आणि त्या कराराअंतर्गत असं ठरवण्यात आलं की जे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण आहे ते आपल्याला कमी करायचे आणि त्याच्यासाठी जे जे काय आपल्याला प्रयत्न करायचे ते करावे लागतील. आणि त्यावेळेस असंही ठरलं की आपलं जे ग्लोबल टेम्परेचर आहे हे जे प्री इंडस्ट्रियलायझेशन म्हणजे इंडस्ट्री येण्याआधीचं जे टेम्परेचर होते त्या लेवलवरती आणायचं, 2 डिग्रीपेक्षा जास्त वाढता कामा नये. पण आजच्या मितीला आपण सगळ्या बाबतीत प्रयत्न सुरू केलेले आहेत, तरीसुद्धा हे टेम्परेचर सातत्याने वाढत आहे. म्हणजे आपण जे प्रयत्न करतोय ते आजच्या मितीला पुरेसे नाही आहेत आणि त्याच्यासाठी ही जनजागरूकता, एक चळवळ उभी राहिली पाहिजे, हा त्यामागचा हेतू आहे. मी, माझे मित्रमंडळी, माझं कुटुंब हे जे काय झाडं लावण्याचं काम करत आहेत तो एक अतिशय छोटासा भाग आहे. परंतु ही जर अशी चळवळ प्रत्येकाने उभी केली आणि अशी जागरूकता जर निर्माण झाली तर नक्कीच त्याचं स्वरूप मोठं असेल आणि आपण जे आज निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे या अशा हकाट्या देतोय तो आपण एक लेवलला आणण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यात नक्कीच यश येईल. त्याच्या आधी मला असं वाटतं की जर एखादी प्रक्रिया चेंज करायची असेल तर तुम्ही ती शालेय जीवनापासून करू शकता. शालेय जीवन म्हणजे मुलगा पहिलीत गेल्यापासून त्याचा मेंदू हा ॲक्सेप्टन्स करायला लागतो. जर तुम्ही ह्याची जी जागरूकता आहे कुठच्याही प्रकारची असू द्या, मला आठवतं आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस शाळेत जाऊन लेक्चर घ्यायचो त्यावेळेस आम्ही टू व्हीलरला हेल्मेटची का गरज आहे, पिलियन रायडर्सने सुद्धा हेल्मेट का घालायला पाहिजे हे आम्ही मुलांना सांगायचो आणि त्या मुलांकडून त्यांच्या आईवडिलांना तो मेसेज जायचा. त्यामुळे यंग जनरेशन मुलं हे 12 वर्षानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसायला लागतो. जे तुम्ही 12 वर्ष सातत्याने जे शिकवत असता त्याचा रिझल्ट तुम्हाला 12 वर्षांनी दिसत असतो.
आजच्या मितीला जनजागृती छान झालेली आहे. बरेच NGO आहेत, त्यांना कळलेलं आहे की झाडं नुसती लावायची नसतात तर ती वाढवायची असतात, जगवायची असतात आणि त्या दृष्टीने प्रयत्नसुद्धा सुरू झालेले आहेत. आणि यंग जनरेशन बोलाल, शालेय आणि कॉलेजमधली मुलं, ह्यांचा पण ओढा हळूहळू ह्या सर्व गोष्टींकडे वाढायला लागलेला आहे. मागच्या महिन्यात आम्ही आमच्या कंपनीच्या ग्रुपला घेऊन वाशी क्रीकवरती गेलेलो बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटीसाठी आणि तिथे आम्हाला बरेच कॉलेज तरुण तरुणी बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटीसाठी आलेले पाहायला मिळाले. आणि हा मी म्हणेल हा नक्कीच मोठा बदल आहे, कारण ही जी जनजागृती आहे ही आता हळूहळू होत आहे. ह्या यंग जनरेशनला तर कळलेलंच आहे की आपलं पुढचं जनरेशन किंवा आपलं जनरेशन हे सुखाने जगायचं असेल तर ह्या पर्यावरणाचा समतोल आपल्याला राखायला पाहिजे किंवा जे हे निसर्गचक्र जे बिघडत चाललेलं आहे त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे झाडं लावा, झाडं जगवा, हे एकमेव महत्त्वाचं कारण आहे आणि झाडं लावली पाहिजे. हे पृथ्वीचं जे आच्छादन आहे, हिरवळीचं आच्छादन, हे जे कमी होत चाललेलं आहे त्याला आपल्याला पुन्हा शतकापूर्वी जे आच्छादन होतं त्यापेक्षाही जास्त आच्छादनची निर्मिती कशी होईल ह्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. मी सर्वप्रथम ज्या ज्या वेळेस आम्ही वन विभागाकडे जागेची मागणी केली त्या त्या वेळेस आम्हाला त्यांच्याकडून ती पूर्तता झालेली आहे. सुरुवातीला आम्ही वन विभागाकडून झाडं घ्यायचो, परंतु ती झाडं काय छोटी असल्यामुळे ना नंतर आमच्या लक्षात यायचं की त्याच्या 50%पेक्षा जास्त झाडं जगत नाही. 2 महिन्यानंतर आम्ही ज्यावेळेस व्हिजिट द्यायचो त्यावेळेस आमच्या लक्षात यायचं की यार आम्ही 300 झाडं लावली आणि 100 झाडंच फक्त जगलेली आहेत. मग आम्ही चौकशी केली असता आमच्या लक्षात आलं की तुम्ही साधारणतः मोठी झाडं लावा. तर हल्ली आम्ही नर्सरीतून झाडं घेतो, विकत घेतो झाडं. साधारण 3 वर्ष वाढ असलेली किंवा 4 वर्षे वाढ असलेली झाडं आम्ही नर्सरीतून घेतो आणि ती झाडं आम्ही लावतो. शासकीय पातळीवर आधी झाडांच्या बाबतीत तुम्ही म्हणाल तर वड, पिंपळ ही देशी टाईपची झाडं आहेत. त्याचप्रमाणे फळांची म्हणाल तर तुम्ही जांभूळ लावू शकता, चिकू लावू शकता, उंबर लावू शकता. तर ही देशी प्रभागातील झाडंच लावावीत असं माझं मत आहे. विदेशी झाडं टिकत नाहीत. दुसरी अशी गोष्ट, त्या मातीचा कस ज्या झाडांना सुयोग्य आहे अशी झाडं लावावीत. त्याच्यासाठी तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन त्या प्रकारची झाडं लावली तर त्यांच्यातील वाढ आणि त्यांच्यातील जिवंतपणा हा कायम राहतो.
आणखीन एक माझ्या निदर्शनास आलंय की सुरुवाती म्हणजे जे काय आम्ही 9-10 वर्षापूर्वी हा उपक्रम चालू केला आणि आजच्या घडीला आम्ही जो उपक्रम करत आहोत ह्याच्यामध्ये सातत्याने आमच्या ग्रुपमध्ये वाढ होत गेलेली आहे. लोकांना कळायला लागलंय, लोक स्वतःहून येतात, स्वतःहून विचारतात, अरे ह्या वर्षी तुम्ही कुठे जाणार आहात. ह्या वर्षी तुम्हाला सांगतो, म्हणजे दरवर्षीच येतात, या वर्षी आमच्याकडून कांदिवली, अंधेरी, कलिना, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई अशा विविध भागातून लोकांनी स्वयं स्फूर्तीने स्वतःच्या गाडी काढून त्यांनी येऊन आमच्याकडे वृक्षारोपण केलेलं आहे. आणि ही खरंच आनंदाची बाब आहे. शासकीय पातळीवर सुद्धा फारच चांगला सहयोग मिळत आहे असं मी म्हणेल. शासकीय योजना आणि शासकीय पातळीवर वृक्षारोपणासाठी प्रोत्साहन दिलं जात आहे. म्युन्सिपाल्टी लेवलला म्हणा, ग्रामपंचायत लेवलला म्हणा किंवा जिल्हा पातळीवर म्हणा, आज बऱ्याच ठिकाणी वृक्षारोपणाचे कार्यक्रम आपण होत असताना पाहत आहोत आणि खरंच एक अभिमानाची किंवा चांगली गोष्ट मी असं म्हणेल. सध्या तरी आपल्याकडे असं काही आपण रजिस्ट्रेशन किंवा NGO किंवा अशी संस्था नाही आहे. हे एक माझी आवड आहे म्हणून मी हा उपक्रम करत असतो. परंतु आता मला वन विभागाची जागा घ्यायची 7 वर्षासाठी किंवा 10 वर्षासाठी करारावर, तर त्याच्यासाठी त्यांना संस्था पाहिजे, ते इंडिव्हिज्युअल बेसिसवरती करत नाहीत. तर त्या दृष्टीने माझा विचार चाललेला आहे की एखादी संस्था काढून आपण जागाच वन विभागाकडून 10 वर्षासाठी घ्यायची आणि संपूर्णतः तिथे जंगल बनवायचं, घनदाट जंगल बनवायचं, असा माझा प्लॅन आहे. आणि ऑफकोर्स माझे मित्रमंडळी हे नेहमीच तयार असतात, माझ्या पाठीशी उभे असतात. त्यामुळे मला खात्री आहे की हा उपक्रम मित्रमंडळी, माझी फॅमिली, माझी आज दोन्ही मुलं अमेरिकेत आहेत, पण मी ह्या वर्षी वृक्षारोपण करताना त्यांनी तिकडून व्हिडिओ कॉल केलेला की कशी झाडं लावतात आम्हाला बघायचं आहे. म्हणजे ह्या सगळ्यांचा जो आम्हाला पाठिंबा आहे त्याच्यामुळे हा जो उपक्रम माझ्या डोक्यात आहे तो नक्कीच आम्ही यशस्वी करू. मी एवढंच म्हणेल की जो मुद्दा मी इथे सांगितलेला नाहीये की पर्यावरण संवर्धनाची सुरुवात आपल्या घरातून व्हायला पाहिजे. बघा, तुम्ही जो कचरा जमा करताय त्याचं ड्राय कचरा, ओला कचरा, त्याचं विभाजन हे जर घरातून झालं तर पुढच्या ज्या प्रक्रिया त्या सोप्या होतात. प्लास्टिकचा वापर टाळा. कित्येक ठिकाणी आव्हान केलं जातं तरी पण अजूनही प्लास्टिकचा वापर हा टाळला जात नाही.
म्हणजे पर्यावरण संवर्धनाची सुरुवात आपल्या घरातूनच व्हायला पाहिजे. बऱ्याच गोष्टी आपल्याला करता येतील आणि ती जर झाली ना तर तुम्ही ॲटोमॅटिक सामाजिक क्षेत्रात ज्या गोष्टी पर्यावरणासाठी चाललेल्या आहेत त्याच्यासाठी तुमचा कल तुम्हाला ओढून नेईल आणि ते आवश्यक आहे. आउटलुकच्या प्रेक्षकांना मला हीच विनंती आहे की आम्ही जे काम करत आहोत तो एक अतिशय तिळा एवढा भाग आहे आणि त्याला एक मोठ्या प्रकारचं स्वरूप येण्यासाठी प्रत्येकाने हिरिरीने भाग घेणं आवश्यक आहे. तरच आपण हा निसर्गाचा बिघडत चाललेला समतोल सावरू शकतो आणि पुढच्या पिढीला एक चांगलं काय देण्याचा आनंद आपण मिळवू शकतो.